SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कोरोना संसर्गामुळे देशात सर्वत्र चिंतेचे वातावरण असल्याने असंख्य परप्रांतीय कामगार आपल्या राज्यात परतण्यासाठी धडपड करीत आहे. अशांची सिन्नर तहसील प्रशासन ऑनलाईन नोंदणी करत असून त्यांच्यासाठी विशेष रेल्वे अथवा ST बसची सुविधा मोफत करण्यात येत असून सिन्नर उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने नोंदणी झालेल्या सर्व व्यक्तींची वैद्यकीय तपासणी देखील मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कोरोनाचा संसर्ग अथवा त्याचा प्रादुर्भाव व त्याचा परिणाम पुढील 6 महिने तरी असाच राहणार असल्याचा विचार करत तसेच परिस्थितीत न होणारा बदल या भीतीने रोजीरोटीसाठी स्थलांतरित झालेले परप्रांतीय मजूर धास्तावले असून त्यांना त्यांच्या राज्यात परतण्याची ओढ सिन्नरमध्ये स्वस्थ बसू देत नसल्याने असंख्य परप्रांतीयांनी त्यांना त्यांच्या राज्यात परत पाठवण्याची मागणी केली. महाराष्ट्र सरकारने देखील विचार करत शासकीय प्रक्रिया पूर्ण करून अशा नागरिकांना त्यांच्या राज्यात परत पाठवण्याची तयारी दर्शवत विशेष रेल्वे, बस आदीने त्यांना रवाना करण्यात येत आहे. त्यात ऑनलाईन नोंदणीनंतर त्यांच्या आरोग्याची तपासणी आवश्यक असल्याने सिन्नरमधील उपजिल्हा रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला गायकवाड यांच्या वतीने अशा नोंदणी झालेल्या प्रत्येक व्यक्तीची वैद्यकीय तपासणी करून त्यांना प्रमाणित पत्र देण्यात येत आहे. या प्रक्रियेनंतरच परप्रांतीयांना आपल्या राज्यात परत जाण्याचा मार्ग मोकळा होत असल्याने हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार, सिन्नर DCHC येथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून कार्यरत आहे. आत्ता जे काही आपल्या म्हणजे सिन्नरच्या MIDC परिसरामध्ये म्हणजे माळेगाव तसं मुसळगाव येथे बरेचसे परप्रांतीय या MIDCमध्ये काम करत आहे. परंतु आता हे काही करोनामुळे जे वातावरणामध्ये बदल झालेले आहेत, करोनाचा प्रादुर्भाव वाढत आहे, तसंच लोकांना आता कामाची सोय राहिलेली नाही आहे. या कारणामुळे प्रत्येकजण आपापल्या घरी जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी ऑनलाईन म्हणजे ई पाससाठी अप्लाय करत आहे. त्यासाठी जे आवश्यक असणारं मेडिकल सर्टिफिकेट आहे त्यासाठी बरेच नागरिक आपल्याकडे सिन्नर नगरपालिका दवाखान्यात येत आहेत. त्यांची आपण टेम्परेचर म्हणजे त्यांना काही मागच्या 3-4 दिवसामध्ये ताप आलेला नाही आहे हे बघून इन्फ्रारेड थर्मोमीटरद्वारे टेम्परेचरची तपासणी करत आहोत. तसेच त्यांना सर्दी, खोकला या व्यतिरिक्त घसा काही घसा दुखतोय ह्या सगळ्या गोष्टी त्यांना विचारून घेतो आणि त्यानुसार मग त्यांची वैद्यकीय तपासणी केली जाते. आणि ज्या नागरिकांना काही त्रास नाही आहे त्यांना या तपासणीनंतर एक मेडिकल सर्टिफिकेट आपण देत आहोत. ह्या सर्टिफिकेटचा नंतर त्यांना ई पास साठी अप्लाय करण्यासाठी उपयोग होत आहे. आताही आपले प्रशासन जे काही बाहेर परप्रांतीय आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या प्रांतामध्ये सोडण्यासाठी व्यवस्था करतच आहे. त्या व्यवस्थेसाठी हे मेडिकल सर्टिफिकेट हे अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून ज्या नागरिकांना काही त्रास आहे अशांना ते सर्टिफिकेट दिलं जात नाही. त्यामुळे जे जाणारे लोक आहेत त्यातून कुणाला करोनाचा तसेच इतरही आजारांचा प्रादुर्भाव होणार नाही याची काळजी प्रशासनाकडून पूर्णपणे घेतली जात आहे. तरी सर्व नागरिकांना एकच विनंती आहे, हे सर्टिफिकेट आम्ही रोज देतच आहोत, पण त्यासाठी अनावश्यक गर्दी टाळावी आणि सर्टिफिकेटला घ्यायला आलेल्यांनी सोशल डिस्टन्सिंग पाळावे, तसेच मास्क लावून यावे, जेणेकरून आपल्याला आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दक्षता घेतली जाईल.